नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सतत चर्चेत असणारी मालिका म्हणजेच पारू. मात्र आता पारू या मालिकेला प्रेक्षक प्रचंड वैतागले आहेत. मालिकेमध्ये निव्वळ बालिशपणा दाखवला जात आहे अशी तक्रार प्रेक्षकांकडून केली जात आहे. नुकताच पारू मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आलाय. त्यामध्ये पारू आणि आदित्य देवीच्या पाया पडत असतात तेव्हा मागून काही गुंड येऊन पारूच्या गळ्यातील मंगळसूत्र घेऊन पळून जातात. तेव्हा आदित्यही त्यांच्या मागोमाग जातो. पारू त्याला अडवण्याचा प्रयत्न करते पण तो ऐकत नाही. काही वेळाने ते गुंड परत येतात. पारू त्यांना आदित्य कुठे आहे असं विचारते तेव्हा ते हसू लागतात. मात्र तेव्हा पारू प्रचंड चिडते आणि त्यांना माझं मंगळसूत्र कुठे आहे असं विचारते, पण ते गुंड काही सांगत नाही. तेव्हा पारू त्रिशूळ हातात घेऊन त्या गुंडांवर हल्ला करते आणि त्यांना खाली पाडते. तिचा रुद्र अवतार बघून गुंड देखील घाबरतात. पण मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक आता प्रचंड वैतागले आहेत. काही झालं की त्रिशूळ हाती घ्यायचा आणि स्वतःला देवी समजायचं. मराठी शाळेमध्ये आम्ही पाचवीला सहावीला असताना अशी नाटकं करायचो, त्याप्रमाणेच गोष्टी व्हायला लागल्यात. किती ते ओव्हर करतायत. अजब आहे ही मालिका, निव्वळ मूर्खपणा आहे. त्यामुळे लहान मुलांची ही मालिका पाहणं आम्ही आता बंद केलं आहे. बंद करा हा पांचाटपणा, काहीतरी खरं दाखवा, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून आता केल्या जात आहेत. तर पारू मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.